माझ्याकडे तरी म्हणून कॅमेरा पहिले.
खावा जरा खावा.
हम्म.
ए निक्या नीट उभा राहा.
का तुझा बी?
उसात पण उभा राहा इकडं मामा.
हम्म.
हे दोन भावाचे भांडणं, व्हिडिओ चालू आहे.
पाच मिनिटाचा व्हिडिओ करून पाठवायचा आत्याला.
कर कर.
निखिल, निखिल
ए इकडे
हे बघ असं का
काढ रे सगळं चांगलं.
आवाज काय बॅकग्राऊंड.
तू का मध्ये मध्ये येऊ लागलास?
त्यांनी असं का कोण ह्यांच्या अंगाला का काटा येऊ रे?
भांडणं करून घ्यायला लागले.
हा,
चला जरा तिकडं.
मार खायचं का रे तुम्हाला?
वड्याकड चला, वड्याकडे.
हे दोघं भांडणं करून घेऊ लागले.
हा,
आया वड्याकड चला. आम्ही जाऊन आला.
मामा याला काढायचं मग तुमचा व्हिडिओ
निखिल, निखिल खेकडा मरून पडलाय
कुठं
वड्यात.
माहिती तुला
निघ अभि येडायच काय राहुल्या, मरून पडलाय त्याला पायानं बी.
मग जेवण खाते तर मेल्यावर खाते ती आणि तुझे कॅमेरा तेवढा क्लिअर नाही आहे.
लय शाने हा. खाली भागले बाई तुझं व्हिडिओ.
आहे बाबा ते हे नाही
तुम्ही किती होते दहा.
चल सनराईज करते माझ्या.
या पुढं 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 पुढं.
हं, राहू द्या.
मामाला पहिल्यांदा फिरलेलं बघितलं आज आत्यानं.
जाऊन या म्हणले एवढे काही चांगलं चांगलं खातो.
घ्या बोर,
बोर इकडे झाडाखाली उभं राहायचं.
काटे अडकतील डोक्यात. हे हे हा घ्या हे, हा घ्या ती बोर.
ए निखिल, तवा इथं साप होता.
कुठं?
मामाला सांगू नका.
सरकार आहे सरकार.
भांडणं दाखव रे, भांडणं क्लिअर दाखव. भांडणं भांडणं क्लिअर दाखव.
तो कशाला बोरा हाणला?
व्हिडिओ मध्ये यांचे भांडणं रेकॉर्ड व्हायला लागले.
या
बापू. दगड घेऊन मारते सर, दगड घेऊन मारते सर.
अबे येडाय काय? बोर होत, बोर होत गप चांगला
चला ए, चला तिघं
काय करते
तुला दगडच हाणती.
बी, चला तिघं बी. भांडण करू नका रस्त्यावर.
खवळ काढला लक्षात
मामाच्या व्हिडिओ मध्ये तुमचे भांडण दिसलं.
साप सोडून त्या बिळातला.
घे निकू हातात. पाणी पिणार.
नाही
आणि मांजराचे मांजराचे पिल्ले पण घ्याई.
हा हाय ते ते सगळं बापूच आहे का?
हे ह्यांचं सुरेश काकाचं. किती छान बसले तर पिल्ले. थांबा.
हम्म. हा मीच बसतो ना ते.
ए, कोट्यातला व्हिडिओ कशाला काढ? सुरक्षा गार्ड आलाय बघ पहिलं सुरक्षेसाठी. काय हे असं बघ असं.
ए ए तू
या.
हो, याच्याकडे दिलंय मी,
नका का कोणाला व्हिडिओ काढा.
कसा लॉक सांगा तर.
त्याला दिलंय व्हिडिओ काढायला.
या मामा.
काढ कशाला बैलाला बी घे, भडकलंय बघ तुझ्यावर.
बैल नाव ते माहीत आहे.
माहित आहे, म्हैस बी चिडल्या बघ.
म्हशीला घेऊन उभा राहा इथं.
ते काय म्हण बघ.
काय म्हैस नाही.
बाबाचे
अ बाबा राहू द्या ना, तुझ्या आई तिथंच आहे.
या.
गुरं माझे आहेत, ढोरं माझे आहेत.
म्हणून मामाला भिवून पळायले.
निको इकडे आपण जोडीने जाऊ, आपल्याला काढते.
काय?
हम्म. या.
हा आजी बघू. अरे निको बी आल्या म्हणते.
नात आहे नात आणि आजोबा.
अरे अरे तेच.
ए बाबा काढ रे. काय किती ना आई मोबाईल
मी मामाचा करायला व्हिडिओ, तुझा नाही.
काय माझं करायला लागले तर पुढे मोबाईल
हा काय जोडलं ते काय म्हणजे.
स्टॉप करा आणि नंतर ना चालू करा.
जाऊ दे पाण्याच्या शेतात जाऊ.
नाही, लय टाइम होतोय.